सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दावू. निशिदिने श्रमशी मम हितार्थ तू, किती तुझ शीण देऊ. हृदये वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तव उपकारा जरी, तनु तुझला वाहू. बोधुने दाविसी इह परनश्वर, मनी उठला बाहू. कोण कुठील कवन कार्य मम, जनी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल, समसकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची, तळमळ कशी सावू. निरसुनी माया दाविसी अनुभव, प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दावू. अर्थबोध साधा सरळ सोपा आहे. या प्रार्थनेमध्ये आराधना आळवण्यासाठी शेवटच्या ओळीमध्ये इतकं महत्त्वाचं सांगितलेलं आहे की तेवढाचा बोध घेतला तरी आपल्याला पुरेसा आहे. निरसुनी माया, आपल्यातली जर माया गेली तरच आपल्याला अनुभव येतो. आता अनुभव संसारातला नव्हे तर ब्रह्मानुभव येतो. आणि हा ब्रह्मानुभव आपल्याला आकलन होण्यासाठी किंवा त्याचा बोध होण्यासाठी दासबोध ऐकणे, दासबोध वाचणे अत्यंत गरजेचं आहे. किंवा म्हणजे दासबोध म्हणजे काय हा आज आपण विषय घेऊया की आपल्याला ब्रह्मानुभवाची प्राप्ती होते. दासबोध म्हणजे गुरु शिष्यांचा संवाद. तो ऐकल्याने आपल्या आचारात त्वरित फरक पडतो. सायुज्य मुक्तीचं रहस्य करून त्याची प्राप्ती कशी करावी हे कळतं. आता सायुज्य मुक्तीचा उपदेश कोण करतो? तर सद्गुरू करतात, संत करतात.
तो दुसरा कोणाला अधिकार नाही. त्यावर संत शिरोमणी तुकाराम महाराजांचा एक असा अभंग आहे आणि तो असा, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास, दासांचा तू दास होई त्यांचा, दासांचा तू दास होई त्यांचा, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास. राम हा परब्रह्म वसिष्ठा कारणे, कृष्ण सांदीपनी गुरु केला, कृष्ण सांदीपनी गुरु केला, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास. वाल्मिकी ऋषी नारद उपदेशी, त्रिभुवनी धन्य वाल्या झाला, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास. एका जनार्दनी गुरु मज भेटला, एका जनार्दनी गुरु मज भेटला, मोकळा दाविला मार्ग तेणे, मोकळा दाविला मार्ग तेणे, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास, सद्गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास. सद्गुरूंच्या चरणावर तू नुसता विश्वास ठेव, इतकंच नव्हे तर त्यांच्या दासांचा तू दास हो. राम हा परब्रह्म झाला कारण त्याने वसिष्ठ स्वामी गुरु केला, श्रीकृष्णाने सांदीपनी गुरु केला, म्हणून तो भगवंत झाला. तसंच वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला, तो तर वाटमारीचा धंदा करत होता, परंतु त्याने नारद स्वामी गुरु केल्यामुळे ते त्रिभुवनामध्ये धन्य झालं. धन्य म्हणजे जिंकला, यशस्वी ठरला, वाल्मिक ऋषी झाला. तेव्हा आपण सुद्धा सद्गुरू केल्यानंतर की आपणही त्या वाटेनेच जाणार हे शाश्वत आहे. मग आपली वाट कुठली? जर आपण कुठल्या गावात जो देवाचा गाव आहे त्या गावात आपल्याला परत जायचं आहे आणि त्या गावाचं नाव मोक्षगाव आहे. आणि मोक्षगावात जायचा मोकळा रस्ता फक्त सद्गुरू दाखवतात. आणि कोण? तर एका जनार्दनी गुरु मज भेटला, मोकळा दाविला मार्ग तेणे. मोकळ्या गावात मोकळा जायचा रस्ता फक्त सद्गुरू दाखवतात, दुसरा कोणाला अधिकार नाही. आणि अशांना संत म्हटलेलं आहे. संत याचा अर्थ असा आहे की सहित अधिकांत आचार विचार विकार याचा नाश करणारा प्राणी, त्या माऊलीला संत असं म्हटलंय, त्या माऊलीला सद्गुरू. संत आनंदाचे स्थान आहे, विश्रांतीची विश्रांती, तृप्तीची निजतृप्ती, भक्तीची फलश्रुती आहे, धर्माचे धर्मक्षेत्र आहे. स्वरूपाची ओळख करून घ्यायची असेल तर संतांकडे जावं लागतं. सत्याचा मूर्तिमंत निश्चय, जन्म साफल्याचे दृश्य स्वरूप, आत्मप्राप्तीचा परिपक्व निश्चय आणि मोक्षाच्या ऐश्वर्य विभूषित असे संत श्रीमंत आहेत की ते अग्नी दरिद्री जीवांना राजे करून सोडतात. मोठमोठे महाचक्रराजे होऊन गेले, आता आहेत, यापुढे होतील, परंतु यापैकी सायुज्य मुक्ती कुणाला देता येत नाही, हे औदार्य संतांचेच असतं. आता आपला विषय काय होता? सायुज्य मुक्ती हे सद्गुरू संत देतात, हे सिद्ध झालं. आणि अशा या संतांची बरोबरी या सृष्टीमध्ये कुणाबरोबरी करता येत नाही, इतके ते श्रेष्ठ आणि मोठे आहेत. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो सकेना, ते स्वरूप मज ज्ञाना काय कळे. नकळे नकळे नेती नेती, ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. मज नकळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पहिलं पारू पाववी मज. पहिलं ते तरून जायचं असेल, तिथे पोचायचं असेल तर सद्गुरू करणेच आवश्यक आहे बघा. आणि म्हणजे तुम्ही म्हणाल आता इतकं सांगता बोध केला, एवढा मोठा सूर्य, त्याच्यापेक्षा सद्गुरू मोठे आहेत का? होय, त्याच्याही पेक्षा सद्गुरू मोठे आहेत. कारण आपण सगळ्यांना ठाऊक आहे, सूर्याचा प्रकाश पडला की लगेच काळोख नाहीसा होतो, परंतु तो सूर्य अस्तमानी गेला की परत काळोख पडतो. म्हणजेच सूर्य उदयास्त भोगतो. तसं सद्गुरू स्वामी कुठलाही भोग भोगणारे नाहीत. त्यांनी एकदा का शिष्याच्या जीवनातील जन्मवृत्ती मायारूपी अंधारी रात्र पुसून टाकली की ती मायारूपी काळोखी रात्र त्याच्या जीवनात कधीही उद्भवत नाही. म्हणून ते सूर्यापेक्षा श्रेष्ठ आणि मोठे आहे. दुसरं उदाहरण द्यायचं म्हणजे गंगा, की ज्या ज्या तीर्थामध्ये आपण जातो ती भटजी वाटत असताना पुढे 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 हात करत असतो, इतकी ती पवित्र आहे. परंतु आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, परंतु तिच्या मागील भागाला लोक ओढा असं म्हणतात, म्हणजे कुठेतरी तिला क्षय आहे. तसं सद्गुरू स्वामी नाहीत. त्यांनी एकदा का शिष्याला शिष्यत्व जाऊन स्वामित्व प्राप्त करून दिलं की तो स्वामीच होतो. आणि आपणासारखे करीती तात्काळ, आपल्यासारखं ब्रह्मरूप करून सोडतो. म्हणून ते गंगेपेक्षा श्रेष्ठ आणि मोठे. अगदी जवळचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर लक्ष्मी. आता सर्रास आपण लक्ष्मी कशाला म्हणतो? पैसा, अडका, धन, दौलत, जमीन जुमला, मालमत्ता, इस्टेट याला सर्रास म्हणतो. आणि अशी संपत्ती चंचल आहे, चंचल आहे, ते आपल्याजवळ थांबत नाही. मग तिच्याहीपेक्षा सद्गुरू श्रेष्ठ. आणि ते कसं, तर मोक्ष लक्ष्मी त्यांच्या चरणाजवळ आज्ञेची वाट पाहत असते, म्हणून ते लक्ष्मीपेक्षा श्रेष्ठ आहे. अगदी आता शेवटचं उदाहरण महत्त्वाचं द्यायचं म्हणजे तर कल्पतरू. आपल्या सगळ्यांना ऐकून ऐकून माहिती आहे की कल्पतरू मागेल तेवढे देणार, पण मागाल तेवढं, त्याच्या पुढे काही नाही. तसं सद्गुरू स्वामी नाहीत तर ते शिष्याला कल्पनारहित करून निर्विकल्प पद प्राप्त करून देतात. म्हणून म्हणजे देवांचा देव विरक्त, देवभूती सुटलेला ईश्वरचरणी मिळवतो, एवढ्या पदाला आपल्याला नेऊन पोचवतात. म्हणून ते कल्पतरूपेक्षा श्रेष्ठ आणि मोठे आहे. आता तुम्ही म्हणाल मग परमार्थ आहे तरी कसा? तर परमार्थ आहे परी सुलभ, परी जनासी झाला दुर्लभ, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. परमार्थ अत्यंत सुलभ आहे, पण लोकांना सत्समागमाचं महत्त्व न कळल्यामुळे समजणे होऊन अवघड बसले. जेणे हा परमार्थ ओळखला त्यानेच आपल्या नरदेहाचं सार्थक केलं. सार्थक म्हणजे मनुष्य जन्म घेऊन तो विजय जिंकला. यरा तो केवळ पापी जन्मला कुलक्षया कारणे, नाहीतर कुळाचा क्षय म्हणजे नाश करण्यासाठी तो जन्मला असं समजण्यास हरकत नाही. जे वस्तू परमदुर्लभ जयेचा अलभ्य लाभ, तेची होय सुलभ संत संगे करून. जी वस्तू मिळायला दुर्लभ आहे आणि मिळाली की मोठं हवंस वाटतं, परंतु संत संगतीशिवाय ती प्राप्त होत नाही. मग दासबोध ऐकल्याने आणखीन काय फायदा होतो? ते चिंता, भ्रम, संशय सगळं नाहीसं होऊन आपल्याला तात्काळ ज्ञानाची प्राप्ती होते. मनुष्य जन्म घेतला आहे तो ज्ञान प्राप्त होण्यासाठी. या विश्वामध्ये जर काय पवित्र असेल तर एकच आहे, ते ज्ञान. मग ज्ञान म्हणजे काय? तर ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पावे आपणासी आपण या नाव ज्ञान. मी कोण ह्याचा विचार करणे, शाश्वत स्वरूप ओळखणे, मी कोण याचा विचार करणे, मनबुद्धी जर ते पोहोचू शकत नाही, तर्क ज्याचा करता येत नाही, पराव आणि पलीकडचे जे आहे ज्याचं वर्णन करता येत नाही त्याला ज्ञान असं म्हटलेलं आहे. पंचमहाभूतांचा खेळ मावळतो, द्वैत म्हणजे मीपणा मावळतो, मनबुद्धी जे ते पोचू शकत नाही, तर्क ज्याचा करता येत नाही, पराव आणि पलीकडचे जे आहे ज्याचं वर्णन करता येत नाही त्याला ज्ञान असं म्हटलेलं आहे. निर्मळ निश्चल जे आहे त्याला ज्ञान. निर्मळ म्हणजे किंचित त्याजवळ मळ नाही त्याला ज्ञान म्हटलं. एकंदरीत आपलं शाश्वत स्वरूप जे आहे ना त्याला ज्ञान असं म्हटलेलं आहे. तसंच समर्थाने आपल्या या संसाराला भवसमुद्राची उपमा दिलेली आहे आणि या शरीररूपी होड्या त्याच्यात सोडलेल्या आहे. त्याच्या समुद्राच्या ह्या एका काठाला आपण उभा आहोत आणि पहिलं तीर गाठलं तरच संत शिरोमणी तुकाराम महाराजांसारखे आपण वैकुंठाला जाणार. आणि ह्या होड्या ह्या समुद्रामध्ये सोडलेल्या आहेत, त्या हलता डुलत आहेत, त्याच्यामध्ये मायारूपी पाणी भरून त्या मध्येच कधी डुंबतील हे सांगता येत नाही. त्याकरता जर आपण सद्गुरू म्हणजे सत्यत्वाचा वल्लेकरी आपल्या होडीवर ठेवला तर आपण आपल्या गुरुजींना अधिकाराने हाक मारून सांगू शकतो, गुरुजी हालुडुलू जीवन नाव गुरुजी, पहिला तीराला लाव गुरुजी, पहिला तीराला लाव गुरुजी, पहिला तीराला लाव. औट हात नौका गुरुजी, पहिला तीराला लाव गुरुजी, पहिला तीराला लाव गुरुजी, पहिला तीराला लाव. हलना डुलणाऱ्या माझ्या जीवनरूपी नौकेवर तूच सत्यत्वाचा वल्लेकरी हो आणि माझी होडी पहिलं तीराला लाव आणि 100% सद्गुरू लावणार आणि आपण ती वैकुंठाला जाणारच, ते शाश्वत आहे. आता तुम्ही म्हणाल औटा हात नौका, आपल्याला तर दोनच हात आहेत, मग हे 8 हात कुठले? तर आपला हा देह आहे ना तो अष्टभुज आहे. पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे 5 आणि 3 रजतम सत्व, 5 आणि 3 8 अशांची ही नौका आहे. या अशा होडीवर तू सत्यत्वाचा वल्लेकरी हो आणि माझी ही नौका पहिल्या तीराला लाव, सद्गुरू शाश्वत लावणार, शाश्वत लावणार, हे सत्य आहे, सत्य आहे. मग दासबोध ऐकल्याने आणखीन काय आपल्याला फायदा होतो? तर जे जे संशयग्रस्त असतील ते धूर्त, चतुर, तत्ववेत्ते होतील, जे बद्ध असतील ते मुमुक्ष होतील.
जे मूर्ख असतील हे दासबोध ऐकल्याने अतिदक्ष होतील. ज्यांची भक्ती जास्त झाली आहे तेच मोक्षपद प्राप्त, त्यांनाच मोक्षपद प्राप्त होईल. आणि जे पतित आहे म्हणजे अभागे आहेत त्यांनी जर हा दासबोध ऐकला तर ते पावन होतील. एकंदरीत दासबोध ऐकल्याने आपल्याला उत्तम गती मिळते. संसारात येणारे अनेक धागेदोरे, अनेक उद्वेग, अनेक चिंता हे सर्व नाहीसं होऊन आपल्याला सुख शांतीच प्राप्त होते. ही या दास ग्रंथाची फलश्रुती आहे. बस, माझं नेहमीच सांगणं की याचा बोध होण्यासाठी आज सुद्धा जिथे जिथे माऊलीचे कार्यक्रम असतील तिथे तिथे आपण सर्वांनी उपस्थित राहून आपण आपल्या नरदेहाचं सार्थक करायचं आहे आणि तशी सद्बुद्धी समर्थ माऊली आपल्याला देवो अशी तिच्या चरणी प्रार्थना करून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.